बंदरावर पहिलीच बोट बघायला मिळाले. हे बघा मच्छी बघा कोणत्या ढोमा आहे ना ते, ढोमे आहे की. आज मच्छी बघा काय घेतलेली आहे. याच्यामध्ये आहे मांदेली. हे बघा बांगडी साईज बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा बांगडी.
बारक्याला बिझनेस थंडी वाऱ्यात.
आणि टोपली घेतला ना ते बरं केलं ना. हा साहिल, हा साहिल भरपूर दिवसानंतर दिसलाय आज.
हरवणीचा पापडाला चाललाय.
हा?
हरवणीचा पापडाला, खारीचा पापडाला चाललाय.
रात्रीचे किती वाजले?
लवकर निघालो का लगेच?
2:30 वाजलेत. नमस्कार, मी रमेश एवढे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. दिलीप आहे सोबत.
हा नमस्कार म्हणाले.
आणि
आणि सोबत आहे मच्छीवाला साहिल दिव्याचा.
साहिल आहे दिव्यातला. आणि आम्ही चाललेलो आहे मच्छी आणायला
थंडी थंडी थंडी.
ससून डॉगला. तर मच्छी बघूया कोणते कोणते भेटते. आम्ही ॲक्च्युली विकण्यासाठीच घेऊन चाललो आहे या टायमिंगला. दिलीप आहे मी दोघंजणं जाऊन आमच्याकडे एरियामध्ये विकणार. बघूया काय रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि मच्छी कोणती कोणती भेटते ते बघायला भेटेल.
बाहेर
तर 2 वाजून गेले आणि आम्ही आता निघालो इथून. जाऊया मार्केटला. लवकर मच्छी घेऊन लवकर निघायचं आहे. हे बघा इथून आपल्याला टॅक्सी मिळणार, कारण कसं लवकर गेलं ना म्हणजे सकाळी सकाळी पब्लिक आपल्याकडून मच्छी घेतील. साईडला साईडला. पूर्ण सामसूम एरिया. हे बघा थोड्या वेळातच हे सगळं भरणार, कारण आम्ही थोडं लवकर आलेलो आहे. सकाळी. हा रे दिलीप, थोडं लवकर यायचं कारण म्हणजे काय माहिती आहे, आपण आपल्या इकडे लवकर जाऊन मच्छी विकू शकतो. जर लेट गेलं ना मग तुम्हाला कोण गिऱ्हाईक जास्त मिळणार नाहीत. मग लोक जाऊन आहे ना मार्केटला जाणार आणि मच्छी घेऊन येणार, मग तुमच्याकडे घेणार नाहीत. तर त्यासाठी आम्ही रात्रीच आलो आहे शेवटची गाडी पकडून. आता बघूया मच्छी कोणती कोणती भेटते, बघायला मिळेल.
बंदरावर पहिलीच बोट बघायला मिळाले. हे बघा मच्छी बघा कोणत्या ढोमे आहे ना ते? ढोमे आहे की?
अरे ते लाल, हा ते ढोमे नाही ते.
मग
ते मासे, लाल मासे,
खेकडी,
खेकडे विकडे मिक्स आहेत सगळे.
मिक्स मावरे सगळे.
हे बघा इकडे खेकड्यांचा ढीग बघा कसला आहे, समुद्रातले खेकडे सगळे मिक्स मच्छी. आता ते शॉर्टिंग करायचं काम चालू आहे. आता हे सगळं बोट लागतील इकडे. अजून मार्केट पूर्ण सामसूम आहे. मस्त वाटतं ना आता. थोड्याच वेळात इकडून आहे ना फिरायला पण भेटणार नाही, एवढी गर्दी आहे. गर्दी वाढते तेवढी. हे बघा शांत आहे अजूनपर्यंत मार्केट. बाप रे गर्दी कसली वाढली आहे. हे बघा बांगडाच बांगडा आहे आज मार्केटला. हे बघा मच्छी बघा कसली काढतायत खालतून, स्टोअर केलेली मच्छी काढतायत बर्फातली. बांगडे, बांगडाच बांगडा आहे आज मार्केटला. सगळ्या बोटीच बोटी लागल्यात पुढपर्यंत. बघा इकडे पण आणि मार्केटला झालेली गर्दी. बघा बांगडा आला इकडे विकायला.
खाली लहान असं वरती मोठं हे कसं तुम्हाला जीवन
छोटे छोटे
14-15 पीस बसतील.
हां आज मच्छी बघा काय घेतलेली आहे. याच्यामध्ये आहे मांदेली. हे बघा मांदेली साईज बरी आहे पण महाग होती, त्यामुळे आम्ही घेतलेली थोडी थोडी मच्छी घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जवला आहे आणि ह्याच्यामध्ये बांगडे आहेत. बांगडे साईज बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा बांगडे साईज मस्तच भेटले. मालवणी बांगडा तो पण. आज मच्छीचा रेट पण भरपूर होता आणि कमी होती मार्केटला मच्छी. तर रविवारचे भरपूर जण येतात मच्छी न्यायला, घरी खायला पण घ्यायला येतात इथे. आणि ही आपण कोळंबी घेतलेली आहे जिची साईज मोठी आहे थोडी. कोळंबी खूप महाग होती, त्यामुळे आम्ही अशी ही घेतलेली आहे. थोडी साईज चांगली आहे बऱ्यापैकी. तर बघूया आता काय रिस्पॉन्स आहे. बांगडे पण आहे, एक टोपली बांगडा घेतलेला आहे आणि कोळंबीच्या ह्या 3 थैल्या आहेत. असे 3-4 आयटम घेतलेले आहेत. तर बघूया. आणि आता आलेला आहे ट्रेनमध्ये, मालडब्यात आज बसलेलो आहे. कारण मच्छी घेऊन आहे ना मालडब्यात बसावं लागतं. माल डबा त्यासाठीच असतो, सकाळचे मच्छीवाले असतात माल डब्यामध्ये. आणि आम्ही अजून फक्त दोघंच आहे. दिलीपला एवढ्या झोपा घसरल्या आहेत ना, दिवसभर बघूया काय करणार आहे. मच्छी ही एवढी मच्छी सगळी संपवायची आहे घरी जाऊन. आणि तिकडे मार्केटमध्ये जास्त शूट करायला नाही भेटत, कारण माल घेण्यात त्या गर्दीमध्ये सगळी गडबड असते, त्यामुळे काहीच तिथे एवढं शूट करायला नाही भेटलं. मी एक याची ससून डॉगची व्हिडिओ बनवले. आम्ही त्या टायमिंगला आलो होतो मच्छी घेण्यासाठीच, पण मी तिकडचे मच्छी वगैरे दाखवले तिकडची, तर ती पण मी आय बटनमध्ये इकडे वरती देईल मी लिंक त्याची, तर तिथे पण जाऊन व्हिडिओ बघा. आणि चला आता ही 5:28ची गाडी आहे, म्हणजे 5:28ची गाडी आहे ना, सकाळी मी लवकर घरी पोचू आणि सकाळी सकाळी लवकर सगळ्यांना मच्छी भेटेल. तर थोडी मच्छी आपली लवकर संपेल आणि जेवढी आपण आणलेली आहे तेवढी आज संपेल, संपवायची आहे. चला आता गाडी सुटेल थोड्याच वेळात. शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेले आहेत 6:45.
घरी गेलास नाही?
हां
घरी गेलास की नाही?
नाही, येते बघितलं ना तिने. आणि इथेच आम्ही मच्छी आणून ठेवलेली आहे. 3 पिशव्या आहेत. जवला बघा काय भारी आहे, मग अशी दाखवायला नाही भेटला. हे बघा
बर्फ काढतो.
मस्त एकदम साफ आहे एकदम जवला. हे बघा जबरदस्त असा जवला आहे. आणि इकडे बांगडे आणि इकडे आपली मांदेली आहे आणि कोळंबी.
बांगडा आहे, कोळी जवला आहे, मांदेली आहे,
हे बघा कोळंबी मस्त साईज आहे मोठी.
आपलं नाल.
हे बघा कोळंबी. अशा ह्या वेगवेगळ्या पिशव्या आहेत.
कोळंबी छोटी का मोठी आहे?
चला अजून आता पहिलं गिराईक कोण आलंय नाही. काय मोठी कोळंबी आहे, व्हाईट वाली.
कोळंबी छोटी का मोठी? ती लाल आहे का आपली वाईट आहे?
पांढरे व्हाईट वाले.
कोळंबी कशी दिली?
हे 400 रुपये आहे.
आकी
हा पूर्ण
घेऊ काय?
बांगडा आहे, बर्फ टाकून आणायला लागतो.
बर्फाची बर्फा माहिती मला. आणि आम्ही इथे आलो तिकडे कुलाबा भाऊ धक्क्यावर
हा
जवळा चांगला आहे, पांढरा पांढरा
जवळ भारी
जवला मस्त एकदम.
मस्त आहे.
मांदिली ना. थांब येतो हं.
हो ठीक आहे.
मांदिली आणि बांगडे ठेव मला 100 100. थांब येतो मी.
पहिली बोवणी झालेली आहे.
ब्लॉक
खिशात ठेवा इकडे.
कितीची घेतली मच्छी?
कोणी 100 50 सांगतात ते.
50 रुपये.
बांगड्या 100चे. अरे झोपायचा थोडासा काय गरज आहे.
म्हणजे कोणाला नक्की बोलते?
आणि हे नको.
मांदेली.
आहेत का?
मस्त चांगले आहेत.
काय
जवला मस्त भेटला पांढरा.
जवला मस्त आहे.
आहे काय?
मग पांढरा पांढरा मस्त.
50चा जवला घ्या.
चार भाकऱ्या बाजा.
आपल्या जवळ घ्या.
चार भाकऱ्या बाजा मस्त आहे.
नाही, जवळ घेऊ का?
जवला घ्या, विचारताय का त्यांना?
मग चार भाकऱ्या बाजा मस्त की जास्त जातील. थांबा जरा ते उठू.
सानूच्या मी विचारतो जवळ बांगडा.
हा हा.
आता नेणार कसं तू? पिशवीत दे. थोडी मच्छी राहिले, आता इकडे आलेलं, या साईडला आलेलं आहे मच्छी घेऊन. ती एक पिशवी घे.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
असेल ते आता कापून नाही देत.
हे बघा, मच्छी बहुतेकशी आमची संपली. बांगडे हे बघा थोडेसे राहिले आणि थोडा जवळा राहिला. बाकीची मच्छी सगळी संपली. आणि बघूया आता ह्या जवळ्याचं काय करायचं ते. कोण भेटलं तेवढ्यात तर घेतील. आम्ही थोडी थोडी संपवून म्हणजे आम्ही थोडं फिरून संपवली थोडी मच्छी. दिलीप मस्त आवाज मारत होता एकदा. नको इथे नको ओरडू आता. तर मच्छी विकून आलेलो आहे घरी आणि एक छोटासा प्रयत्न केलेला होता की डायरेक्ट ससून डॉकमधून मच्छी आणून इकडे विकण्याचा, पण चांगला प्रतिसाद आला. पण थोडी मेहनत जास्त होते, पण त्या मेहनतीचं जेवढं फळ भेटायला पाहिजे तेवढं नाही भेटत. तर ठीक आहे, एखादी गोष्ट केलेली पण त्याचा अनुभव आला आता. नेक्स्ट टाईम म्हणजे कसं माहिती आहे का, मच्छीचा रेट जर रेट जास्त असेल ना आपण विकत घेतो तिथून, तर तेवढे पैसे सुटत नाहीत. पण मेहनत तेवढीच असते, मेहनत खूप असते. मच्छी आणण्यापासून तिकडे मार्केटमध्ये फिरावं लागतं, त्या म्हणजे सगळीकडे फिरावं लागतं, फिरून मच्छी घ्यावी लागते शॉर्टिंग करून. आणि कोणती मच्छी चांगली आहे, कोणतं म्हणजे रेट सगळीकडे वेगवेगळे असतात, ते सगळं फिरून घ्यावी लागते. तर खेकडे आणायचे होते, चिकूला खेकडे पाहिजे होते ना?
मग खेकडं पाहिजे होते. तू तू आणले का नाही?
खेकडे ॲक्च्युली आहे ना, साईज थोडी मीडियम साईजची होती, पण त्याचे पैसे खूप सांगितलेले. मग त्या जेवढे पैसे सांगितले ना तसे ते खेकडे नव्हते, म्हणून खेकडे आणण्याच्या भानगडीत पडलो नाही या टायमिंगला. नाहीतर आम्ही खेकडे आणतो. मागे एक 2-3 वेळा आम्ही खेकडे आणलेले होते.
आणि मच्छी विकण्यासाठी आहे ना, जर आपल्याकडे अशी प्रॉपर जागा असेल ना, एका ठिकाणी बसून तिथे आपण विकू शकतो, असं एक जर ठिकाण असेल ना, तर त्या ठिकाणी आपण व्यवस्थित आहे त्या रेटमध्ये आपण विकू शकतो. म्हणजे आपल्याला ज्या रेटने विकायचं त्या रेटने मग व्यवस्थित पैसे सुटतात. पण अशी आता मी इथे आणली, आमच्या इथे थोड्या जणांनी घेतली आणि नंतर बाकीचे आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊन विकलेली. ते कमी जास्त कमी जास्त करून मग त्यामध्ये काय एवढे सुटत नाहीत. मेहनत खूप होते, पण तेवढा मोबदला नाही भेटत. ठीक आहे, अनुभव आला. प्रत्येकाचा अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. एखाद्या <clears throat> ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आपण जोपर्यंत उतरत नाही ना तोपर्यंत आपल्याला पण कळत नाही त्यामध्ये ॲक्च्युली काय आहे. तर हा एक छोटासा प्रयत्न होता आमचा. आम्ही मच्छी आणून विकलेली. मच्छी संपली, थोडासा जवला राहिला, बाकी संपली. आणि घरी पण थोडी खायला झाली आणि घरी मी कोळंबी वगैरे आणलेली. तर ह्याच्यानंतरचा व्हिडिओ कदाचित रेसिपी वगैरे काहीतरी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, bye bye Chiku, tata.
Bye bye, Tata, फिरू केटा.